सेलू तालुक्यातील वालूर रस्त्यावर दुचाकी क्रमांक एम एच बावीस बी बी अठ्ठ्याण्णव एक्केचाळीसवरून सेलूहून गावाकडे सोन्ना येथे जात असताना कनकश्री फॅक्टरीच्या समोर अज्ञात वाहनाने समोरून धडक देऊन दुचाकी चालकास गंभीर जखमी केले. या अपघातात जखमी झालेला हा तरुण अद्यापही परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात I C यूमध्ये उपचार घेत आहे. ही घटना पंचवीस जुलै रोजी साडेआठ वाजता घडली असून या अपघातातील जखमी दुचाकी चालकाची दुचाकी देखील चोरी गेल्याप्रकरणी मंगळवार तीस जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे: वालूर रस्त्यावर कनकश्री फॅक्टरीसमोर एका अज्ञात वाहनाने सेलूहून गावाकडे दुचाकी क्रमांक एम एच बावीस बी बी अठ्ठ्याण्णव एक्केचाळीसने सोन्ना येथे जाणाऱ्या महेश महादेव मगर, वय चोवीस वर्ष, याच्या दुचाकीस धडक दिली. या अपघातात महेश मगर हा गंभीर जखमी झाला असून परभणी येथील खाजगी रुग्णालयात I C यूमध्ये उपचार घेत आहे. अपघातानंतर धडक देणारे वाहन पसार झाले असून जखमीस पुढील उपचारार्थ हलविल्यानंतर त्याची दुचाकी देखील चोरीस गेली आहे. अज्ञाताने निष्काळजीपणे वाहन चालवून दुचाकी चालकास गंभीर जखमी करणाऱ्या आणि दुचाकीचे वीस हजार रुपयाचे नुकसान केले, तसेच दुचाकी देखील चोरीस गेल्याप्रकरणी अज्ञात वाहन चालकावर महादेव तुकाराम मगर, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार सोन्ना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणनव्वद अब्लिक दोन हजार चोवीस, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस सह कलम इतर अन्वये भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख हे करत आहेत.